मनुष्य कितीही मोठा झाला, त्याची नाळ जन्मभूमीतच जुळलेली असते, हे डॉक्टर महावीर सिंग चव्हाण यांनी सिद्ध करून दाखवले आहे. दिनांक फेब्रुवारी 26 महाशिवरात्री निमित्ताने गोंडगाव, तालुका भडगावचे सुपुत्र व राहुरी विद्यापीठ येथील प्राध्यापक व विद्यार्थी कल्याण समिती सदस्य डॉक्टर महावीर सिंग चव्हाण यांनी दिव्य महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे उपसंपादक सतीश पाटील यांच्या घरी सदिच्छा भेट दिली असता डॉक्टर महावीर सिंग चव्हाण यांचा पाटील परिवारातर्फे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी राजेंद्र काशीनाथ पाटील उर्फ राजू शेठ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत दत्तू मांडोळे, पुरुषोत्तम जाधव, विवेक पाटील उपस्थित होते. यावेळी चव्हाण सरांची लाईव्ह मुलाखत घेण्याचा योग आला होतो. दिव्य महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक सतीश पाटील घेतलेले मुलाखत ऐकूया.
सर नमस्कार. तुम्ही गोंडगावचे सपुत्र आहे. तुम्ही आज गावात सत्कार सन्मान करून कार्यक्रमात आले, त्याच्यानंतर माझ्या घरी भेट दिली. प्रथमतः तुमचं मनापासून आभार मानतो मी. आणि तुम्ही आता मी एक म्हटलं की तुम्ही कितीही मोठे झाले, तुम्ही गावाचं नाव कधी विसरत नाही, याच्यात काय कारण आहे?
नाही, कसं असतं, मी आता नेहमी प्रत्येक याच्यात सांगत असतो की तुम्ही कुठेही असा, परंतु आपलं मूळ गाव जे असतं ते मूळ गाव कधी विसरायचं नसतं आणि आपले आई वडील आहे त्यांचेही नाव कधी विसरायचं नसतं. म्हणून आपली नाळ जी असते ही आपल्या गावाशी जोडलेली असली पाहिजे आणि ह्या मातीतनंच आपण लहानाचे मोठे झालेलो असतो आणि ज्या मोठेपणी आपण जे गाव निवडतो ते आपलं कर्मभूमी असते. परंतु आपली मूळ जी जन्मभूमी आहे आणि जिथे आपल्याला प्रेम मिळालं, जिथून आपला विकास झाला, ते गाव कधी विसरायचं नसतं. आणि ते आमच्या वडील स्वर्गीय रामचरण भाटगुरुजी यांनी आम्हाला शिकवलं आणि म्हणून आम्ही गावावरती प्रेम करतो.
तुमचे वडील शिक्षक होते. शिक्षकाने तुम्हाला जे ज्ञान दिलेलं आहे त्या ज्ञानाचा तुम्ही कसं सदुपयोग केला?
नाही, आता ज्ञान तर यश असताना की मी नेहमी म्हणतो की नाही ज्ञानी न सदृशम पवित्रम नेहम विद्यते असं म्हटलेलं आहे. ज्ञान हे असं असतं की न चोर हार्यम न भातृभाज्यम न भारकारी, म्हणजे त्या ज्ञानाचा जो आहे भाऊ वाटा पडत नाही किंवा त्याचा भार बी होत नाही आणि ती ज्ञान चोरी पण होत नाही. तर असं हे ज्ञान असल्यामुळे त्या ज्ञानाचा आपण जास्तीत जास्त वापर कसा चांगल्यासाठी करता येईल, लोकांसाठी करता येईल. कारण आपल्यासाठी आपण जगत असतो. आपण आपलं जे आहे आपली उपजीविका आपण भागवतो, आपल्या मुलांना, आपला प्रपंच आपण करत असतो. परंतु आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन असं म्हणतात. म्हणून ज्ञान ही अशी गोष्ट आहे की ती ट्रान्सफर केली पाहिजे. आपल्याला जे माहिती आहे ती लोकांना सांगितलं पाहिजे. म्हणून ज्ञानाचा मार्ग हा फार महत्वाचा असतो.
सर, तुम्ही एक ग्रामीण भागातले होते, तुम्ही आपल्या शाळेत शिक्षण घेतलं.
काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की ग्रामीण भागातल्या मुलांना सर्वोच्च पदावर जात नाही, पण त्यांचं एक ज्वलंत उदाहरण आहे की तुम्ही सर्वोच्च पदावर गेले, सगळ्या गोष्टी हे करतायत. हे कसं झालं तुम्हाला, कसं ज्ञान संपन्न झालं किंवा यामागे काय कारण?
हे पहा, तसं जर पाहिलं तर मी या गोंडगाव गावामध्ये लहानाचा मोठा झालो आणि मला जे जे काही छंद होते, म्हणजे पेटी वाजवणे, तबला वाजवणे, ढोलकी वाजवणे, मृदंग वाजवणे, भजनांमध्ये मी यायचो, पोवाड्यामध्ये मी गायचो आणि हे सर्व करत असताना माझे वडील मात्र शिस्तीचे कडक असल्यामुळे ते नेहमी सांगायचे की तू कितीही मोठा झाला, कलाकार झाला, पण ती तुला फक्त ते कला म्हणून पाहिलं जाईल, कलाकार म्हणून पाहिलं जाईल. तू तबला वाजवला, ढोलकी वाजवली, काही हे केलं तर एखादा तमाशा तू ढोलकी वाजवू शकतो, एखाद्या कार्यक्रमात वाजवू शकतो, परंतु आज प्राध्यापक म्हणून ढोलकी जेव्हा वाजवशील, जेव्हा पेटी वाजवशील, ते जे कौतुक तुझं जे होईल ना ते जास्तीत जास्त होईल. म्हणून तुम्ही कलेचं हे करत करत अभ्यास पण करत राहायला पाहिजे. आणि थोडा एक धाक जो होता तो संस्कार आणि संस्कृती जी आहे ना ती जपून आमच्या वडिलांनी दुसरे घडवले, दुसऱ्यांची मुलं घडवले, आपले स्वतःची मुलं पण घडले पाहिजेत. म्हणून त्यांनी मी नेहमी सांगत असतो की आम्ही बी घडलो, तुम्ही बी घडा.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल पुन्हा आभारी.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही नेहमीच मला काही काही ज्या गोष्टी तुम्ही पाहतात, एवढा लांब म्हणजे जवळपास जवळ 200 किलोमीटर 300 किलोमीटर आपलं आहे. मी राहुरीमध्ये राहतो, तुम्ही गोंडगावचे आमचे भाचे आहात आणि जावई पण आहात आणि त्याच्यामुळे तुम्ही एवढं आमचं नेहमी लक्ष देता आणि मला मी जे जे काही कार्यक्रम करतो बाहेर, जेवढे मी करतो, माझं व्याख्यान असतात, तर पत्रकार म्हणून ते सुद्धा एक गावाचा अभिमान म्हणून ते मला इथे प्रोजेक्ट करतात, त्यामुळे तुमचे धन्यवाद.
अभिमान, स्वाभिमान.